नाशिक श्री संत नरहरी महाराज लाड सुवर्णकार संस्था बालाजी को ट्रस्टच्या वतीने संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या सातशे एकोणचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. दिवसभर घेण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये सकाळी संत शिरोमणी नरहरी महाराज मूर्तीची महापूजा आणि सत्यनारायण महापूजा करण्यात आली. दुपारी महिला मंडळाच्या वतीनं भोजनाचे आयोजन भजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राधाकृष्ण भजनी मंडळ ल मखमलाबाद रोड यांच्या वतीने भजन सादर करण्यात आलं. यावेळी नाशिक ब्लड बँकेच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. तसेच पादुका प्रदान सोहळा संपन्न झाला. दरम्यान सोनार हितकारिणी सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी संजय मंडलिक यांची तसेच सचिवपदी राजेंद्र कुलथे तर समन्वयकपदी राजेंद्र शहाणे यांची निवड करण्यात आली व त्यांचा समाजाच्या वतीने गौरव करण्यात आलेला आहे. सोनार समाजाच्या उत्कर्षासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन माजी अध्यक्ष संजय मंडलिक यांना आणि समाज बांधवांना दिलंय. मुख्य कार्यक्रमाअंतर्गत गुणवंत विद्यार्थी व समाज बांधवांचा सत्कार यावेळी करण्यात आलेला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विश्वस्त मंडळ, कार्यकारी मंडळ, महिला मंडळ, युथ फाउंडेशन यांसह समाज बांधवांनी परिश्रम घेतले आहेत. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी अजय सराफ, निवासी संपादक, नाशिक.